तर हाय मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात नक्की आपली कमेंट करून सांगत जावा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. होय.
आणि जे कोण सबस्क्राईब करत जावा की.
कुठं आले तू आज? हा, नवीन ज्यांनी बघताय त्यांनी सबस्क्राईब पण करत जावा. व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही ते पण सांगत जावा.
सपोर्ट करा गरीबाला पण. शेतकरी माणसं, शेतकरी माणसं, शेतकऱ्याला करावं लागतं
हो. कुठली शेतकरी माणसं?
मी शेतकरी.
काय येत पण नाही आणि काय नाही बघा. तुम्ही महत्वाचं म्हणजे सांगायचा मुद्दा, आम्हाला म्हणजे काय रान वगैरे काय नाही, पण असं तुम्ही व्हिडिओ बघताच, पण आम्हाला पॉईंट पण नाही व्हिडिओ करायला म्हणा हे म्हणा, लय आपदा होती व्हिडिओ करायची. व्हिडिओ करायची तर हौसले मला पण आणि ह्याला पण, आवडी आवडीने व्हिडिओ करतो आम्ही.
मग पचका करायची काय गरज होती का?
कसला
मी शेतकरी माणसं म्हणत होती की चांगलं.
शेतकरी माणसं हो की आज ना उद्या. हिला रान लय करू वाटतंय बघा, रानातले अपदा वाटतंय हिला.
ते साईडला, रोडच्या साईडला शेत असेच ना रिकामे, म्हणजे कोणाची असं कोणाचं काय माहित नाही. त्यांच्या शेतातून आम्ही व्हिडिओ करत असतो. कधी त्यांची भेट झाली नाही, भेट झाली तर आम्ही त्यांना आवश्यक सांगू की आम्ही तुमच्या शेताचा व्हिडिओ करण्यासाठी वापरू शकतो का नाही ते. पण अजून तर त्या दादाची भेट झाली नाही बघा कधी. भेट झाली तर
तर म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ वगैरे करतो, तर ती व्हिडिओ म्हणजे तुमच्यापर्यंत पोचतात. कसे वाटतात तुम्ही कमेंट करून नक्की सांगत जावा. आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुम्हाला म्हणजे कॉमेडी व्हिडिओ किंवा भांडणचे व्हिडिओ किंवा ॲक्टिंगचे व्हिडिओ असे वेगवेगळ्या पद्धतीने कायम करत आलेलो आहे. तुम्हाला ती पण कशी वाटते ती पण सांगत जावा. आणि वेगवेगळ्या ठिकाणी तर सर्वजण बघतातच आपली व्हिडिओ भरपूर ठिकाणी म्हणजे व्हायरल होते ती.
आणि तुम्ही जर सपोर्ट केला तर खरंच मी शेताची मालकीण होईल. होईल का नाही?
होईल होईल.
मला लय आवडते हो शेतात असं राहावाला, असं पीक आपलं हिरवगार असावं, त्यात मी काम करावं, ह्याने काम करावं आणि मी भाकरी घेऊन यावं त्यांच्यासाठी. अ धनी जरा तुमच्यासाठी भाकरी आणल्या म्हणून.
भारी भारी.
<laughs> लय मोठं स्वप्न आहे माझं ती.
तर आज ना उद्या होईल पूर्ण, तुमचा सपोर्ट असला तर.
असंच एक छान सुंदर हिरवगार शेत आम्ही पण तयार करू. आहे का नाही?
अवघड सांगते हे झालं आणि ते झालं आणि कालवा असंच असते हे जा. तर व्हिडिओ म्हणजे करण्याचं कारण तीच होतं की व्हिडिओ म्हणजे आपण कशा पद्धतीने करतो काय त्यात ती तुमच्यापर्यंत आपली एक यूट्यूब म्हणलं की आपण एक फॅमिली तयार केलेली, यूट्यूब फॅमिली. तर तुमच्यापासून आपण कधी काय लपवत पण नाही आणि लपवणार पण नाही. जे काय आपलं असेल ते रिअल असतं. काय दुसऱ्यावाने आपण यावं तेव्हा मोठं बोलायचं आणि खोटं बोलायचं तसलं काय आपली भानगड नाही. जे काय आपल्या गरिबीत असेल ते असेल असतं. आपलं एक रुपया असू द्या पण ते आपलं स्वतः आणि समाधान नाही. सांगण्याचा उद्देश म्हणजे आपण कशा पद्धतीने व्हिडिओ करतो ते तुम्हाला सांगण्याचा हेतू होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
सांगा काय, आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका हो. बघत जाऊ नका, लाईक बी करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. Bye bye.
Bye bye.